तेव्हा एकीकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी तारीख पे तारीख देऊनही मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या शहरांमधली खड्ड्यांची परिस्थिती काहीही बदललेली नाहीये, सगळं आहे तसं आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
मुंबईचं प्रवेशद्वार असलेली नवी मुंबई आणि याच नवी मुंबईतील सर्वात महत्त्वाचा महामार्ग म्हणजे सायन पनवेल हायवे. त्यामुळे या मार्गावरून किती वाहनं असतील हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि दक्षिण भारतातील वाहनधारकांना याच मार्गाने मुंबईत प्रवेश करावा लागतोय. मात्र हे सर्व आपल्या लक्षात येऊन फायदा काय, हे सरकारच्या मात्र लक्षात येत नाहीये. कारण आहे, जर हे लक्षात आलं असतं तर या रस्त्याची अशा प्रकारची दयनीय अवस्था झाली नसती. तुम्ही पाहता कशा प्रकारे पूर्णपणे खड्डे पडलेले आहे सायन पनवेल हायवेला. काल आम्ही तुम्हाला तुर्भ्याचं दृश्य दाखवलं होतं आणि आज ही खारघर आणि कळंबोलीची ही अवस्था आहे. आपण खड्ड्याचं जर बांधकाम बघितलं, जर काम बघितलं तर हे बघा, संपूर्णपणे खाडी, पूर्ण रस्ता उखडलेला आहे, सगळी खाडी फक्त खाडी टाकण्यात आलेली आहे आणि खाडी त्या ठिकाणी जड वाहनामुळे जाऊन जाऊन पूर्ण खाडी ही वर आलेली आहे, रस्त्याची वाट लागलेली आहे. पूर्ण रस्त्यावरती खड्ड्याचं पूर्ण साम्राज्य तयार झालेलं आहे, तळीच्या तळी साचलेले आहेत पाण्याचे. त्यामुळे बाईक स्वारांना आणि फोर व्हीलरवाल्यांना या ठिकाणी अंदाज येत नाहीये. आपण जर रस्त्याच्या आता आपण टेपच्या माध्यमातून आपण मोजणार आहोत, ही बघा, आम्ही टेपच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे 6 ते 7 फूट हा लांब खड्डा आहे आणि त्याचबरोबर रुंदी याची 3 ते 3.5 फूट ही रुंदी आहे. त्यामुळे एवढे मोठमोठे हे जे आहेत ते खड्डे या रस्त्याला पडलेले आहेत. यामुळे वाहनधारकांना आपला जीव मुठी धरून गाडी चालवावी लागत आहेत, बाईक चालवावी लागत आहेत. 4-5 दिवसापूर्वी अशाच प्रकारे एका बाईक स्वाराचा सुद्धा सायन पनवेल हायवेवरती पडून मृत्यू झालेला आहे. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रस्त्याची वाईट अवस्था झाली हे सरकारच्या लक्षात येत नाहीये. त्यामुळे त्वरित या रस्त्यावरती कारवाई करावी, ठेकेदारावरती कारवाई करावी आणि रस्त्याची झालेली जी बिकट अवस्था आहे ती लवकरात लवकर दुरुस्त करावी अशा प्रकारची मागणी वाहनधारकाकडून होताना दिसते. विनायक पाटील, ABP माझा, नवी मुंबई.